नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र व ॲग्रोनॉमिस्ट किशोर जैस्वाल, Kan Biosys private limited. तर आज आपण हरभरा या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. आपण जसं बघू शकता की हरभऱ्याच्या क्षेत्रामध्ये आपल्याला भरपूर आपल्याला मरीचं प्रमाण दिसते. तर आपण हरभऱ्यामधली मर ही कशी ओळखायची त्याला आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर थोडं झूम करा. आता ही जी आपली या हरभऱ्याला मर लागलेली आहे, इथं बघा फ्युजेरियम ऑक्झिस्पोरम फॉर्मी स्पेसिस सिसरी या नावाचे जी बुरशी असते त्यामुळे काय होते की हे झाड पूर्ण वाळून जाते. आता हे झाड वाळलेलं आहे, आता नुकसान झालेलं आहे आपलं, पण भविष्यामध्ये हे नुकसान शेतकऱ्याचं पुढचं पुढं होऊ नये यासाठी आपल्याला एक उपाययोजना करायची आहे. ती म्हणजे की Kan Biosys कंपनीचं सुडो आपलं 5 ग्राम प्रति लिटर आपल्याला वापरायचं आहे व मिलॅस्टीन के हे 2.5 मिली प्रति लिटर आपल्याला वापरायचं आहे. तर या प्रकारे जर आपण फवारणी घेतली तर आपल्याला भविष्यात जे होणारी जी मर आहे किंवा जे शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होणार आहे ते होणार नाही आहे. धन्यवाद.